या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल. सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड. वरुड तालुक्यातील शेंदुरजनाघाट येथे 43 वरुड मोर्शी विधानसभा उपविभागीय मोर्शी व तहसील कार्यालय वरुडतर्फे SVEEP कार्यक्रम अंतर्गत मतदान जनजागृती कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाला विविध शासनाच्या योजनाचे स्टॉल लावण्यात आलेले होते. पंचायत समिती वरुड, पोलीस स्टेशन शेगाट, आरोग्य विभाग वरुड, बँक, पोस्ट ऑफिस विभाग, महिला व बालविकास विभाग, तलाठी, नगर परिषद, तालुका कृषी विभाग, भारत गॅस सुरक्षा शिबिर इत्यादी विभागातर्फे नागरिकांच्या समस्यांचे निराकरण करण्यात आले. Clinical laboratory. Warud शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. या लॅबमध्ये तज्ज्ञ पॅथॉलॉजिस्टच्या मार्गदर्शनाखाली चाचण्यांचे रिझल्ट व्यवस्थित तपासून चाचणीचे अहवाल तयार करण्यात येते. अत्याधुनिक मशीनद्वारे आता एकाच दिवसात रुग्णांना मिळेल चाचण्यांचा अहवाल. त्यामध्ये PSA, thyroid, vitamin B12, vitamin D, HbA1c, D dimer, LFT, KFT, PT INR, APTT इत्यादी चाचण्यांचा समावेश आहे. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राची कास धरूया आणि लोकशाहीला बळकट करूया याकरता आज इथे सुद्धा एक मतदानासंदर्भात काही शंका कुशंकाचं निराकरण करण्याकरता इथे मशीनसुद्धा लावण्यात आली आहे. इथे पाहू शकता आपण, इथे एक नेमकं याला काय म्हणतात?
कंट्रोल युनिट आहे.
कंट्रोल युनिट आहे.
हां हां आणि हे आपलं बॅलेट युनिट.
आणि इथे सर हे पहिले सुरुवात करायला लागते. इथे पाहू शकता आपण, इथे बॅलेट युनिट आहे इथे.
हां, आणि हे VVPAT machine आहे.
VVPAT machine. म्हणजे इथे जे वोटिंग केल्यानंतर हे इथे याच्यात दिसते.
हां, प्रेसिडिंग ऑफिसरनी म्हणजे कमांड दिल्यानंतर हा रेड लाईट लागतो इथे आणि त्यानंतर मग BU machine चालू होते आणि मतदार आपला मतदानाचा अधिकार पूर्ण करू शकते.
नंतर त्याला इथे पाहता येते.
आणि मग हे स्लिप त्यांना पाहता येते.
ते slip त्याला परत
त्याच नंबरला दिली व्होटिंग केलं त्याची स्लिप इथे बघता त्यांना.
स्लिप निघते का बाहेर ते?
नाही, इथे आमच्या इथे जमा राहते, सेव्ह राहते.
खरंच इलेक्ट्रॉनिक मतदान संदर्भात नेमकं काय शंका कुशंका आहेत, काही लोकांचा काही गैरसमज होता की आपण केलेलं मतदान हे संबंधित व्यक्तीला जात नाही ते, परंतु आज प्रशासनाने या संदर्भात नागरिकांना या संदर्भात जनजागृती व्हावी याकरता अशा कॅम्पचं आयोजन करण्यात आलं आहे. इथे खरं आपण जे मतदान करत आहे ते मतदान नेमकं आपण कोण्या व्यक्तीला केलं त्याचं एक इथे स्क्रीनवर दिसतेसुद्धा की आपण कोणाला व्यक्तीला मतदान केलं आणि त्याची पावतीसुद्धा निघते, फक्त ते पावती देत नाही, परंतु ते पावती इथे पाहता येते त्या व्यक्तीला. आणि नेमकं आतापर्यंत किती लोकांनी इथे त्यांचं निराकरण करण्यात आलं आहे?
या ठिकाणी जवळजवळ 111 लोक म्हणजे मतदारांनी मतदान करून पाहिलेलं आहे. डेमो करून पाहिलं.
डेमो करून इथे त्यांचं समाधान झालं.
समान झालं त्यांचं.
आज वरुड नगर परिषद व तथा शेगाट नगर परिषदच्या वतीने इथे तहसील कार्यालय तथा उपविभागीय कार्यालयाच्या वतीने इथे कॅम्पचं आयोजन करण्यात आलं आणि मतदानासंदर्भात जनजागृती व्हावी याकरता मतदानाचं जे केलेल्या मतदानाचं हे योग्य व्यक्तीला जाते की नाही जाते या संदर्भात निराकरण करण्याचं इथे त्यांनी सेट तयार केला आहे. त्या संदर्भात नागरिकांच्या ज्या निराशा शंका कुशंका याचं निराकरण करण्याचं काम इथे प्रतिनिधी करत आहेत. आला आहे तहसील कार्यालय तथा महसूल विभागाच्या वतीनं मतदाना जनजागृतीपर कार्यक्रम घेण्यात आला. इथे SDO साहेब आले, सर काय सांगू शकाल आजच्या कार्यक्रम संदर्भात?
आज ते 43 मोर्शी विधानसभा मतदारसंघमध्ये SVEEP कार्यक्रम अंतर्गत आपण हे कार्यक्रम घेतलेला आहे. इथे पथनाट्य केले आणि लोकांना जनजागृतीसाठी आपण हे कार्यक्रम घेतलेले आहे.
सर, आपल्यासोबत तहसीलदार साहेब आहे. सर, तुम्ही काय सांगू शकाल या कार्यक्रमासंदर्भात?
43 मोर्शी विधानसभा मतदारसंघांतर्गत आपण स्वीपचा कार्यक्रम घेतला, ज्याचा मूळ उद्देश हा आहे की येणाऱ्या निवडणुकांमध्ये मतदानाची टक्केवारी वाढावी, लोकांमध्ये जनजागृती व्हावी, त्याकरिता पथनाट्य करण्यात आलं. त्याचबरोबर माननीय नरेश सरांनी सर्वसामान्य नागरिक आणि इतरांना मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर EVM VVPATची व्हॅन बाहेर लावण्यात आलेली आहे, ज्याच्यामध्ये प्रत्यक्षात मत देऊन VVPATमध्ये त्याची खात्री करता येते. अशा प्रकारे आजचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
खरंच आजचा कार्यक्रम हा लोकांच्या हितार्थ कार्यक्रम आहे. मतदानाची जनजागृती व्हावं याकरता आज या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. आपल्यासोबत SDSM Naresh sir आहे. सर, नुकताच चित्ररथासुद्धा आयोजन करण्यात आलं होतं कलेक्टर ऑफिसच्या वतीने. आज मतदानासंदर्भात जनजागृती कार्यक्रम होत आहेत. इथे VMB machine संदर्भात काही शंका कुशंकाचं निराकरण होत आहेत. काय सांगू शकाल सर?
हे EVMचा जो डेमॉन्स्ट्रेशन आहे त्यांच्यामध्ये लोक स्वतः चेक करू शकतात. त्यांना जो वोट दिलेले आहे, यांचा जो उमेदवारी दिलेला आहे त्यांना जाईल तो तो स्वतः चेक करू शकतात.
आपल्यासोबत मुख्याधिकारी पाटील सर आहे. सर, आज तुम्ही काय सांगू शकाल कार्यक्रमासंदर्भात?
43 मोर्शी विधानसभा मतदारसंघासाठी माननीय SDO साहेबांच्या वतीने आणि नगरपरिषद प्रशासनाच्या वतीने शेंदुरजना नगरपरिषदेमध्ये मतदारांना जनजागृती करण्यात आली. या
मोठ्या प्रमाणात मतदान जनजागृती कार्यक्रम सुरू आहे. संपूर्ण जिल्हाभर हा कार्यक्रम सुरू आहे. आपल्यासोबत इंगळे सर आहे. तुम्ही काय सांगू शकाल सर?
मोर्शी मतदारसंघामध्ये SDO सरांनी जो मतदार जनजागृती कार्यक्रम घेतलेला आहे, त्यामध्ये सरांनी आम्हाला पण एक स्टॉल पोलीस स्टेशनमार्फत लावायला आदेशित केले होते. तरी सरांना विनंती करून आम्ही एक प्रिव्हेंटिव्ह ॲक्शनचा टेबल लावण्यात आलेला आहे आणि त्या टेबलला आज मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आहे. त्यामुळे पोलीस स्टेशनचे जे मोर्शीला जाण्याची जी आवश्यकता होती ती आता शेघाटमध्येच पूर्ण झालेली आहे. धन्यवाद.
खरं नागरिकांना सोय मिळावी याकरता आज इथे शेगाव नगर परिषदेमध्ये कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. आपल्यासोबत मेश्राम सर आहेत. सर, तुम्ही काय सांगू शकाल?
काही नाही, आज 43 मोर्शी विधानसभा मतदारसंघाअंतर्गत आमचे IAS अधिकारी वरुडचे, त्यांनी हा कार्यक्रम घेतला आणि खूप चांगल्या पद्धतीनं घेतला आणि या कार्यक्रमाला असा छान प्रतिसाद भेटला.
आपल्यासोबत खरोखर SDM Naresh sir आहेत, युवक आहेत, ते सध्या IAS अधिकारी आहेत. सर, तुम्ही युवकांचा मार्गदर्शक आहेत, युवकांना काय सांगू शकाल सर?
तो हे मतदान आहे तर यांचा अधिकार आहे आणि तो आम्ही विनंती करतो सर्वांना त्यांचा हक, त्यांचा अधिकार उपयोग करावा लागेल.
इथे पोलीस स्टेशनच्या वतीने सुद्धा स्टॉल लावण्यात आला आहे. नेमकं आज शेगाव पोलीस स्टेशनच्या वतीने स्टॉल लावण्याचा काय नेमकं काय विषय आहे?
शेगाट पोलीस स्टेशनमधून प्रतिबंधकच्या ज्या कारवाया असतात, NC आहे, 93 मदाकाप्रमाणे, 110 जाफोप्रमाणे, या सर्व कारवाईचे जाब देणार आणि जमानतदार या ठिकाणी या स्टॉलच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व बोलावण्यात आले आणि त्यांचे 110चे बॉन्ड, कलम 93चे बॉन्ड आणि 107च्या कारवाईचे सर्व बॉन्ड या ठिकाणी जवळ 20 बॉन्ड घेण्यात आले. आज सर्व जमानतदार हजर होते, जाब देणारे हजर होते आणि पोलीस स्टेशन शेगावच्या वतीने सर्व जाब देणारे आणि जमानतदार यांना इथे हजर करून आज तहसील कार्यालयाच्या माध्यमातून या ठिकाणी आपण 20 बॉन्ड घेतलेले आहेत.
नगर प्रशासनाच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आणि युवकांनी सुद्धा मतदान जनजागृती व्हावी, युवकांनी आपलं नवीन नाव रजिस्टर करून घ्यावं, सोबतच काही मतदानासंदर्भात काही शंका कुशंका असल्या त्याकरता या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. असे कार्यक्रम होणं काळाची गरज आहे. पाहत रहा कॅमेरा निकू बावनेसह प्रवीण सावरकर, Chudamani News Portal.